हॅलो नमस्कार YT family, तर तुमचं स्वागत आहे Puneri Annapurnaमध्ये. आणि आज तुम्हाला मी दाखवणार आहे ढाबा स्टाईल पद्धतीने anda curry मसाल्याची रेसिपी. एकदम मस्त होते, छान होते, तुम्ही नक्की करून बघणार आणि बोटं चाटत बसणार ही मी गॅरंटी देते. आणि त्याच्यामध्ये मी 4 अंडे उकडून घेतलेत आणि त्याला चांगल्या खोचा घेतल्यात आणि तेलामध्ये तिखट, धना पावडर आणि मीठ असं टाकून ते अंडे त्याच्यामध्ये टाकलेत आणि छान अशा प्रकारे फ्राय केलेत. आणि फ्राय केल्यामुळं काय होतं की तो मसाला जो आहे ना, जो तिखटपणा थोडासा जो आहे ना, तो अंड्यामध्ये मुरला जातो आणि अंडे असे छान लागतात आणि मुलांनाही असे अंडे खूप आवडतात, तसे दिले तरी चालतील. तर एका कढईमध्ये मी तेजपत्ता टाकला आहे आणि वाटण टाकलं आहे, जे मी वाटण केलं होतं ते वाटण टाकलं आहे. ते वाटणाचे इन्ग्रेडियंट तुम्हाला तिथे दिसतीलच. आणि नंतर ना मग त्याच्यामध्ये धना पावडर टाकली आहे, हळद टाकली आहे आणि लाल तिखट पण टाकलेली आहे. तुमच्या आवडीनुसार लाल तिखट तुम्ही टाका. आणि छान तो मसाला असा परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर ही रेसिपी आहे ना अंडा करीची, तर मी करून घरच्यांना खाऊ घातली तर ती खूप आवडली सगळ्यांना, खूप छान होते. तुम्ही एकदा करून बघा. आणि नंतर मी बेडगी पावडर पण टाकली त्याच्यामध्ये, 2 चमचे टाकले कारण कलर पण छान येतो त्याने. आणि मी लक्कीचा हा चिकन मसाला त्याच्यामध्ये वापरते, तर हा मी नेहमी वापरत असते नॉनव्हेजच्या भाजीला. तर छान असा परतून घ्यायचा आहे आणि त्याला तेल सुटलं पाहिजे, कारण नाहीतर मग तो कच्चा राहील आणि जास्त खाली जळून पण द्यायचा नाही. लो फ्लेमवर परतून घ्यायचा आहे, थोडासा मीडियम फ्लेम ठेवली तरी चालेल. आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मिठाने काय होईल, जरा त्याला थोडं पाणी सुटेल आणि पाणी सुटलं का आणखी चवदार तो मसाला होईल, जो ग्रेव्हीचा मसाला आहे ना आपला ढाबा स्टाईल पद्धतीचा तो. आणि नंतर त्याच्यामध्ये आपण हे अंडे सोडून देतोय, कारण त्या अंड्यामध्ये पण थोडा तो मसाला ऑब्झर्व झाला पाहिजे. आणि मग छान ते अंडे हलवायचेत आपल्याला, असे एक 5 मिनटं तरी छान परतून घ्यायचेत, जेणेकरून तो मसाला अंड्यामध्ये जाईल, त्याचे जे टेस्ट आहे ना ती त्या अंड्यामध्ये थोडीशी ऑब्झर्व होईल. अशा प्रकारे दिसतंय बघा, एकदम छान लागते ही रेसिपी, तुम्ही नक्की करून बघा. म्हणजे तुमची पद्धतही छानच असेल, पण एकदा माझ्याही पद्धतीने करून बघा. आणि नंतर मग मी गरम पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला जसं हवं तसं. नेहमीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे आमच्या घरात थोडीशी पातळ भाजी लागते, त्याच्यामुळे मी जरा पाणी जास्त वापरले, तर थोडीशी घट्टही छान वाटते ग्रेव्हीसारखी आणि खूप छान लागते. थोडंसं मीठ पण टाका वरून, आणि अगोदर नाही टाकलं तरी चालेल, थोडंसं टेस्ट करून बघा आणि त्याप्रमाणे अकॉर्डिंग मीठ टाका. आणि छान अशी उकळी येऊन द्या त्याला, 1-2 उकळ्या आल्या चांगल्या की मग नंतर त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाका किंवा मग कसुरी मेथी पण टाका. आणि इथे मी स्मोकला कोळसा गरम केला आहे आणि मी स्मोक देते, त्याच्यासाठी कोळसा मी सेपरेट ठेवतच असते. आणि नंतर मी एक वाटी ठेवली आहे त्याच्यावर, गॅस फ्लेम ऑफ केलेली आहे. आणि नंतर मग मी वाटी ठेवली आणि त्याच्यामध्ये तो कोळसा टाकला आहे.
आणि कोळसा आपण गरम केल्या केल्या लगेच ती प्रोसेस करायची आहे. कोळसा गार नाही झाला पाहिजे, नाहीतर मग त्याचे जो धूर आहे तो निघत नाही. आणि नंतर त्याच्यावर लगेच एक चमचा आपलं तूप टाका, कोणतंही तुमच्याकडे अवेलेबल असेल तरी तुपाचा वास हा भाजीला लागला की खूपच छान येतो आणि भाजी ही खूप चविष्ट लागते. आणि नंतर ना मग मी त्याच्यामध्ये तूप सोडलेलं आहे एक चमचा. आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी गरम मसाला वापरलेला आहे, जो मी घरी केलेला आहे गरम मसाला. त्याची पण रेसिपी तुमच्या डिमांडनुसार मी तुम्हाला शेअर नक्की करेल आणि मला तसं कमेंटमध्ये सांगा तरच मी शेअर करेल. आणि नंतर ना मग मी त्याच्यावर झाकण ठेवलं, एक 5 मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे आणि नंतर काढायचं आहे. तर ते मस्त असा भाजका वास त्या भाजीला, अंडा करीला खूप छान लागतो आणि वासानेच ती भाजी खाऊ वाटते. आणि नंतर मग आपण ते मूव्ह करायचे कोळसा आणि नंतर मग आपली रेडी भाजी, मग ही आपली भाजी रेडी होते. आणि मग मी भाकरी पण टाकली याच्याबरोबर. भाकरी मला खूप आवडते, ॲक्च्युली तुम्हाला पण आवडत असेल. अंडा करीबरोबर भाकरी खूप छान लागते आणि ढाबा स्टाईलमध्ये भाकरीशिवाय मज्जाच नाही. तर मी भाकरी टाकलेली आहे, ज्वारीची बाजरीची मिक्स अशी भाकरी मी करत असते. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही ज्वारीचीही भाकरी करू शकता किंवा मग नुसती बाजरीची भाकरी जरी केली तरी छान लागते त्याबरोबर. तर मी ज्वारी आणि बाजरी ही मिक्सच अशी भाकरी करते, म्हणजे जास्त त्याची बाजरी पण बाधत नाही आणि हलकी फुलकी असते मुलांना पण पचायला पण. तर मी अशा प्रकारे भाकरी टाकली आणि नंतर ती छान अशी शेकून घेतली गॅसवर. तर मी गॅसवर शेकते किंवा मग तव्यावर तुम्ही पालथी शेकली तरीसुद्धा चालेल. रोट्याही याच्यामध्ये करू शकतात, रोट्याही खूप छान लागतात. तर अशा प्रकारे ही ढाबा स्टाईल पद्धतीने अंडा ग्रेव्ही मसाल्याची भाजी रेडी आहे. तर तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा घरी आणि मला कमेंटमध्ये सांगा की ही भाजी कशी झाली. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.